आगामी गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक सहा सप्टेंबर रोजी नाशिक शहरात मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत आज विसर्जन मिरवणूक मार्गाचा पाहणी दौरा घेण्यात आला. पाहणी दरम्यान वाकडी बा राव दूध बाजार, main road, Dhumal point, M G road, Ravivar Peth, Ravivar Karanja, Ahilyabai Holkar पूल, पंचवटी कारंजा ते रामकुंड परिसर, सरदार चौक, गोदाघाट या प्रमुख मार्गांचा आढावा घेण्यात आला. रस्त्यांतील अडथळे, अतिक्रमण, खड्डे बुजवणे तसेच ओव्हरहेड वायर्स व केबल्स तातडीनं हटवण्याचे निर्देश आयुक्त खत्री यांनी संबंधित विभागांना दिले. यासोबतच विसर्जन मिरवणुकीच्या काळात शहर परिसर स्वच्छ राहावा यासाठी घनकचरा व्यवस्थापन विभागाला विशेष उपाययोजना करण्याचे आदेशही त्यांनी दिले. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, रवींद्र धारणकर, नगर सचिव मदन हरिश्चंद्र, चंदन घुगे, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे, गणेश मडई, उपअभियंता समीर रक्ते, प्रशांत बोरसे यांच्यासह मनपा अधिकारी उपस्थित होते. पाहणी पूर्ण झाल्यानंतर आयुक्त खत्री यांनी दिलेल्या सूचनांचं तात्काळ पालन करून विसर्जन मार्ग सुस्थितीत व सज्ज ठेवण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेत. यावेळी नागरिकांना आवाहन करताना आयुक्त खत्री म्हणाल्या, नाशिककरांनी जसा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केलाय तसाच गणरायाचं विसर्जनही पर्यावरणपूरक पद्धतीनं करावं, ज्यामुळे गोदावरी नदी व शहरातील इतर नद्या प्रदूषित होणार नाहीत याची काळजी घेणं सर्वांचं कर्तव्य आहे.